आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. निकष पूर्ण न करणाऱ्या शाळांना ग्लोबल इंटरनॅशनल शब्द लावण्यास सक्त मनाई, पालकांची दिशाभूल, शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय 21 डिसेंबर 2025. समोर परिपत्रक सुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अनेक खाजगी शाळांनी पात्रता निकष पूर्ण केले नसतानाही global international CBSE English medium अशी नावे लावली आहेत. ही कृती बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट करत त्यांच्या नावात बदल करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. माध्यमिक शिक्षण संचालनालयाचे सहसंचालक श्रीराम पानझाडे यांनी याबाबत माहिती दिली. शिक्षण विभागाच्या राज्य प्राधिकरणाकडे नावाबाबत येणाऱ्या अनेक प्रस्तावामध्ये शाळांची नावे, माध्यम व मंडळ संलग्नता ह्यामध्ये तफावत आढळून येत आहे. काही शाळा राज्य मंडळाशी संलग्न असताना त्यांच्या नावात इंटरनॅशनल, ग्लोबल, CBSE अशा शब्दाचा वापर करण्यात येत असल्याचे स्पष्ट झाले. शिक्षण संचालनालयाच्या सर्व अधिकाऱ्यांना सक्त सूचना. यापुढे शाळांच्या नावाबाबत पालक किंवा आणि विद्यार्थ्यावर प्रतिकूल परिणाम होईल अशी नावे आढळल्यास ती नावे बदलण्याबाबत संबंधित संस्थांना कळविण्यात यावे. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या शाळांची शिफारस राज्य प्राधिकरणाकडे करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. अशा घटना क्षेत्रस्तरावरील सर्व अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापनाने आपल्या स्तरावर निदर्शनास आणून द्याव्यात. राज्यस्तरीय बैठकीत निर्णय. प्रत्यक्षात अशा शब्दांचा वापर करण्यासाठी संबंधित शाळेची आंतरराष्ट्रीय पातळीवरील संलग्नता असणे आवश्यक आहे. परंतु परवानगी नसतानाही नावापुढे असे शब्द लावले जातात असे शिक्षण विभागाला तपासणीमध्ये आढळून आले. या प्रकारामुळे पालक व विद्यार्थ्यांची दिशाभूल होण्याची शक्यता असून समाजावर त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अशा नाव अधिकृत नसेल तर संबंधित शाळांना नाव बदलण्याबाबत सूचना देण्याचा निर्णय 10 डिसेंबर रोजी झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत घेण्यात आला. सध्या अस्तित्वात असलेल्या शाळांच्या नावाबाबतही क्षेत्रस्तरावर कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले असून डिसेंबर 2025मधील 11 प्रकरणाचे फेरप्रस्ताव सादर करण्यास सांगण्यात आले असल्याचे पानझडे यांनी स्पष्ट केले.
परिपत्रक पाहण्या अगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli sir classes चॅनलला सबस्क्राईब करा. पत्र पाहूया. 15 डिसेंबर 2025 संपूर्ण राज्यासाठी शाळांच्या नावावर करावयाच्या कारवाईबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.